शहरातील निहायस्कूल मेन येथील शाळेच्या शताब्दी समारोहनिमित्त शाळेतील माजी विद्यार्थ्यांचे एक दिवसीय सभेचे आयोजन करण्यात आले आहे या ते या सभेत ते माजी विद्यार्थी हजर राहणार आहेत याबाबत कार्यक्रमाची माहिती शाळेच्या मुख्याध्यापिका वर्षा जगबंशी यांनी दिली आहे अमरावती शहरातील न्यू हायस्कूल मेन शाळेच्या शताब्दी समारोहनिमित्त माजी विद्यार्थ्यांसाठी एक दिवसाची शाळा हा उपक्रम राबविण्यात येणार असून एकवीस जानेवारी रोजी विभिन्न क्षेत्रातील कार्यरत माजी विद्यार्थी या एकदिवसीय शाळेत उपस्थित राहणार आहेत या एकदिवसीय शाळेमध्ये एकोणीसशे पन्नास ते दोन हजार तेवीस सालापर्यंतचे विद्यार्थी सहभागी होणार असून नुकतीच या संदर्भात सात जानेवारीला न्यू हायस्कूल मेन शाळेत सभा घेण्यात आली या सभेत शंभरपेक्षा जास्त माजी विद्यार्थी उपस्थित राहून सभेचे नियोजन करण्यात सहभाग नोंदविला एकवीस जानेवारी रोजी होणाऱ्या एकदिवसीय शाळेत आजी आणि माझी शिक्षक विद्यार्थ्यांची तासिका घेणार असून शाळेची सुरुवात सकाळी साडे अकरा वाजता प्रार्थना व राष्ट्रगीताने होणार असून मधल्या सुट्टीत माझे विद्यार्थी घरून आणलेल्या डब्यांचा तसेच शाळेत तयार करण्यात खिचडीचा आस्वाद आपल्या बालमित्रांसोबत घेणार आहेत एकूण पाच तासिका होणार असून विद्यार्थ्यांनी पांढरा शर्ट घालून शाळेत येणार आहेत तसेच अंतिम तासिका खेळाची होणार आहे या एक दिवसाच्या शाळेमुळे माझी विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा त्यांच्या बालपणीच्या विश्वात जगण्याची संधी मिळणार असून जुन्या काळातील आठवणींना उजाळा मिळणार आहे त्यामुळे शाळेतील जास्तीत जास्त माजी विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन नूतन विदर्भ शिक्षण मंडळ या संस्थेचे सचिव नीनाथ सोमन व शाळेच्या मुख्याध्यापिका वर्षा जद्बंसी यांनी केले आहे नमस्कार Yeah, yeah, yeah. ये एकोणीसशे दोन हजार चोवीस हे आमचं शताब्दी वर्ष आहे आणि आम्ही शताब्दी समारोह साजरा करतो आहे या शताब्दी समारोहामध्ये आम्ही सर्व माजी विद्यार्थ्यांना सामा सा सामावून घेतो आहे सामून घेण्याचा प्रयत्न करतो आहे जवळपास पाच हजार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आहे एकवीस तारखेला आम्ही विद्यार्थ्यांसाठी माझी विद्यार्थ्यांसाठी एक इव्हेंट केलेली स केलेला ठरवलेला आहे त्या इव्हेंटमध्ये सर्व माझी विद्यार्थ्यांना म्हणजे एकोणीसशे चोवीसपासून जे एक आस्ताग आहेत सर्व माझी विद्यार्थ्यांना या ठिकाणी विद्यार्थी म्हणून यायचं आहे त्याच्याकरता आम्ही ड्रेस कोड पण ठेवलेला आहे साधारणतः व्हाईट शर्ट आणि हॉकी पॅन्ट त्यांचे जर हॉकी पॅन्ट नसेल तर फक्त व्हाईट शर्ट कंपल्सरी आहे पॅन्ट ब्लॅक किंवा हॉकी पॅन्ट चालेल त्यानंतर त्यांना एक वही सोबत आणायची आहे म्हणजे बॅग आणायची आहे टिफिन आणायचं आहे वॉटर बॉटल आणायची आहे आणि त्यांना सायकलवर शाळेत यायचं आहे गाड्या अलाऊड नाहीत आहे नाहीच आहे आणि जे विद्यार्थी अतिशय म्हातारे आहेत किंवा येऊ शकत नाही तर त्यांनी तसं कळवायचं आहे म्हणजे शाळा त्याची व्यवस्था करणार आहे एकूण आम्ही चार पिरियड्स घेणार आहोत आणि त्या चार पिरियड्समध्ये सर्व माजी शिक्षक पण आम्ही आमंत्रित केलेले आहेत जे शक्य आहेत असे सगळे माझे शिक्षक येणार आहेत आणि ते माझी शिक्षक त्या विद्यार्थ्यांचा क्लास घेणार आहेत असे एकूण चार पिरियड्स आणि रिसेस रिसेसमध्ये टिफिन आणायचं आहे त्यानंतर मिड डे मील जे आहे त्याची पण आम्ही व्यवस्था त्याद्वारे मी सर्व माजी विद्यार्थ्यांना आवाहन करते की ज्या विद्यार्थ्यांना या इव्हेंटची माहिती आहे किंवा या समारोहाबद्दल माहिती आहे त्यांनी तर या ठिकाणी यायचंच आहे शिवाय जे विद्यार्थ्यांना याची माहिती नाही आता होते आहे त्यांनी शाळेशी संपर्क साधा आणि मोठ्या संख्येने या समारोहामध्ये सामील व्हा त्याचप्रमाणे सत्तावीस आणि अठ्ठावीस जा जानेवारीला आपण मा उद्घाटन घेतो आहे या शताब्दी समारोहाचं त्यामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने या असं मी याद्वारे आवाहन करते मी वास्कोमेल परिवारातर्फे आणि नूतन विदर्भ शिक्षण मंडळावर धन्यवाद